नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट-२ कडील पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना माहिती मिळाली की दोन इसम हे पाथर्डी फाटा चौकात विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह संशयितरित्या वावरत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी सदर इसमांचा शोध घेऊन पुढील चौकशी करणे कामी रवाना केला. त्याप्रमाणे विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते आदींनी पाथर्डी फाटा इथं जाऊन विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह असलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचं नाव खादिम हुसेन काझीम हुसेन सय्यद, वय 42 वर्ष, राहणार अर्चन पाटील चाळ, इंदिरानगर, आंबिवली पश्चिम. बादशाह काझी खान, वय 32 वर्ष, राहणार पाटील नगर, गल्ली नंबर 4, आंबिवली पश्चिम, कल्याण, ठाणे असं बतावणी करून सोने लुटणारी इराणी टोळीतील असल्याचं समजून आलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे व इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरीचे गुन्हे दाखल केल्याचं समजून आलं. त्यांच्याकडून 2,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोन्ही आरोपी तसंच जप्त मुद्देमाल देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन आदींनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.